मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांच्या पाणलोट क्षेत्रात 28% पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हा पाणीसाठा जास्त आहे. त्यामुळे सध्या तरी मुंबईकरांवर पाणी टंचाईचं संकट नाही. मात्र तरीही पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलंय. रायगडच्या महाड शहरावर पाणी टंचाईचं संकट घोंगावत आहे. महाडला पाणीपुरवठा करणाऱ्या कोथर्डे धरणातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होतोय. त्यामुळे महाडसह 22 गावांवर पाणी टंचाईची टांगती तलवार आहे. महाड नगरपालिकेनं कोथुर्डे धरणातील शिल्ली पाणी उपसण्यासाठी पंप लावल्याचं दिसून आलं. त्यामुळे महाड शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा केला जातोय. पुण्यात ओला, उबर आणि रॅपिडो या कॅब्स सरकारमान्य दरानुसारच धावणार आहेत. इंडियन गिग वर्कर्स फ्रंटचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी जाहीर केले. त्यामुळे 1 मे पासून हे नवे दर लागू होणार आहेत. मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाटांच्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे कोकणातून मुंबईकडे येणाऱ्या रेल्वे गाड्या CSMT ऐवजी ठाण्यापर्यंत धावणार आहेत. त्यामुळे 30 एप्रिलपर्यंत प्रवाशांचे हाल होणार आहेत. पुण्यात इलेक्ट्रिक वाहनांच्या खरेदीचा वेग मंदावलाय. सरकारकडून दिली जाणाऱ्या सवलत कमी झाल्यामुळे ग्राहकांनी ई वाहन खरेदीकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय. अपुरं चार्जिंग स्टेशन, स्पेअर पार्ट या सुविधांमध्ये घट झाली आहे. मुंबईतील इमारतींचं दर 2 वर्षांनी फायर ऑडिट होणं गरजेचं असल्याचं मत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अमित सैनी यांनी व्यक्त केलंय. आंबेडकर भवन समोरील मैदानावर झालेल्या अग्निशमन सेवा सप्ताहाच्या सांगता समारंभात ते बोलत होते. रायगड जिल्ह्यात भाजपनं नवीन संघटनात्मक नियुक्त करायला सुरुवात केली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातील 11 तालुक्यात 17 मंडळ तयार करण्यात आले. त्यापैकी 12 मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. सांगलीच्या पलूस तालुक्यातील वसगडे येथील रेल्वे बाधित शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाविरोधात सुरू केलेलं आंदोलन स्थगित केलंय. काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी आंदोलनस्थळी बाधित शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या. सांगलीत गुटख्याच्या अवैध तस्करी प्रकरणात पोलिसांनी एकाला अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून कारवाई केली. आरोपीकडून 2.5 लाखांच्या गुटख्यासह 9.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाईमध्ये जप्त केलाय. या प्रकरणात पोलीस पुढील तपास करतायत. कल्याणमधील राया गावाजवळ ट्रकच्या चाकाखाली आल्यानं एका 6 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालेला आहे. हा चिमुकला त्याच्या कुटुंबासोबत दुचाकीवर होता. यावेळी ट्रकनं दुचाकीला समोरून जोरात धडक दिल्यानं अपघात झाला आणि अपघातात या चिमुकल्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई महापालिकेकडून मुलुंडमध्ये एक पक्षीगृह उभारण्यात येणार आहे. त्यासाठी आरक्षण बदलाच्या प्रस्तावास राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे. या उद्यानात 18 दुर्मिळ प्रजातींसह 206 प्रजातींचे पक्षी ठेवण्यात येणार आहेत.
सांगलीच्या पलूस नगर परिषदेकडून कचऱ्यापासून निर्मित करण्यात येणाऱ्या खताला सलग दुसऱ्यांदा हरित ब्रँड मानांकन मिळालेलं आहे. शहरातील कचऱ्यांवर घनकचरा प्रकल्पाच्या माध्यमातून प्रक्रिया करून यातून खत निर्मिती करण्यात येते. राज्यात 22 एप्रिल ते 1 मे पर्यंत पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा हा पर्यावरण संवर्धन अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या राज्यस्तरीय पर्यावरण संवर्धन जनजागृती अभियानाची सुरुवात मुंबईतील पवई तलाव इथं स्वच्छता आणि संवर्धन अभियानातून करण्यात आली. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या संकल्पनेतून हे अभियान सुरू करण्यात आलंय. उन्हाळ्यामुळे फळभाज्यांची आवक कमी झाली आहे, त्यामुळे फ्लॉवर, ढोबळी मिरची, गाजर, घेवड्याच्या दरात वाढ झालेली आहे. उन्हाच्या कडाक्यामुळे घाऊक बाजारात गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये फळभाज्यांची आवक कमी झाली आहे. कल्याणच्या चौरे गावातील यात्रा उत्साहामध्ये संपन्न झालेली आहे. या यात्रेमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर भजन करत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. भिवंडीत सद्गुरू श्रीमंत शांताराम भाऊ जयवंत महाराज यांचा पालखी सोहळा संपन्न झालेला आहे. या सोहळ्यानिमित्त भजन, प्रवचन, कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच महाराजांच्या प्रतिमेच्या रथ मधून वाजत गाजत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. अमेरिकेकडून भारतावर लावण्यात येणारा टॅरिफ कमी करण्यासाठी बैठका 23 एप्रिलपासून सुरू होणार आहेत. दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांची पहिली 3 दिवसांची चर्चा वॉशिंग्टनमध्ये सुरू होणार आहे. सध्या अमेरिकेनं भारताला टॅरिफ शुल्कातून 90 दिवसांची सूट दिली आहे. या काळात दोन्ही देश काही करार करतील. गोंदियात बियर बार बंद करण्यासाठी महिलांचा एल्गार पाहायला मिळाला. हा बार बंद करण्यासाठी गोंदियातील अदासी गावात ग्रामसभा घेण्यात आली आणि त्यात बारबंदीच्या समर्थनार्थ महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलंय. 1120 महिलांपैकी 778 महिलांनी हा बार बंद करण्याच्या समर्थनार्थ मतदान केलंय. जळगावात वेध प्रेरक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. जिल्हा प्रशिक्षण संस्था आणि शिक्षण विभाग यांनी जिल्हा परिषदेच्या शाहू महाराज सभागृहात या कार्यशाळेचं आयोजन केलं आणि आज जिल्हाभरातील 164 शिक्षक, केंद्रप्रमुख आणि गटविकास अधिकारी सहभागी झाले.
मायग्रेंट होऊन चालले जातात, तुमचाही कामाचा व्याप कमी होते. तर थोडंसं तेव्हा आणि त्यांना संमेलन तेव्हा घेता येईल त्या संमेलनात.
मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील बंद पडलेली मिनी ट्रेन लवकरच सुरू होणार आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी ही घोषणा केली आहे. मिनी ट्रेनबाबत आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींशी चर्चा करून आदेश जारी करू आणि त्यानंतर 2 महिन्यात मिनी ट्रेन सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडीमधील आदर्श पब्लिक स्कूलमध्ये जिल्ह्यातला पहिला स्मार्ट पॅनल बोर्ड शाळेमध्ये बसवण्यात आलाय. या AI बोर्डद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे दिले जातात. विद्यार्थ्यांना AI तंत्रज्ञानामुळे प्रश्न विचारून उत्तरे जाणून घेता येतात. खडूफळ्याऐवजी विद्यार्थी AI black board वापरत आहेत.
अमरावती शहरातील सीईटी परीक्षा केंद्रामुळे विद्यार्थ्यांची डोकेदुखी वाढली आहे. शहरापासून 6 किलोमीटर लांब असलेल्या ड्रीमलँडमध्ये परीक्षा केंद्र असल्यानं विद्यार्थी पालकांची मोठी अडचण झाली आहे.
खाडी आहे
परीक्षा केंद्रामुळे केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक नसल्यानं परीक्षार्थींची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं.
नंदा खाडी बिहाइंड नंदा. म्हणजे पालकाची दिशाभूल होते. आणि त्याच्यानंतर कसं आहे का?
नाशिक जिल्ह्यातल्या बोरीची वाडी गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी विहिरीच्या तळाला जाऊन पाणी आणण्याची वेळ इथल्या महिलांवर आली आहे. पाणी तळाला गेलेलं असतानाही हंडाभर पाण्यासाठी इथं महिलांनी अक्षरशः रांगा लावल्यात आणि यातूनच नाशिक जिल्ह्यात पाणी टंचाईचा प्रश्न किती बिकट झाला हे लक्षात येतं.
तर हे टँकरवाल्यांच्याच भानगडी चालू आहे.
लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात दुष्काळाच्या भीषण झळा जाणवू लागल्यात. औसा, निलंगा, निटूर, उदगीर भागात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नागरिकांना पाण्यासाठी उन्हात वणवण भटकावं लागतंय. लोकांना खासगी टँकरवर अवलंबून राहावं लागतंय. एका टँकरसाठी तब्बल 700 ते 800 रुपये मोजावे लागतायत. अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पिंपळगाव माळवी तलाव पूर्णपणे कोरडा पडलाय. पाण्यासाठी गावकऱ्यांना उन्हात पायपीट करावी लागते. पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू करण्याची मागणी नागरिक करतायत. राज्यातील अनेक भागात पाणी टंचाईचं सावट आहे, मात्र राज्यातील पाणी टंचाई दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पाणी टंचाईच्या तक्रारींची दखल घेण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिल्याचंही त्यांनी सांगितलंय. कल्याणच्या ग्रामीण भागातून वाहणाऱ्या उल्हास नदीला नवजीवन मिळालंय. नदीपात्रातील जलपर्णी हटवण्यासाठी प्रत्यक्ष कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि यासाठी नदीपात्रात आधुनिक यंत्रणा उतरवण्यात आली आहे. लवकरच ही नदी जलपर्णी मुक्त होऊन पुन्हा एकदा निसर्ग संपन्न प्रवाहात वाहू लागणार असा विश्वास व्यक्त केला आहे. उल्हास नदीतील जलपर्णी काढण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कल्याण आणि डोंबिवली भागात पिवळसर रंगाचा पाणीपुरवठा होतोय. नदीतील पाणी ढवळल्यामुळे पाण्याच्या रंगामध्ये बदल झालाय. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता पाणी गाळून प्यावं असं आवाहन केलं गेलंय.
सूचना, जाहीर सूचना. कल्याण डोंबिवली महानगर.
पुण्याच्या भोर तालुक्यात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. त्यामुळे अतिदुर्गम असलेल्या 4 ग्रामपंचायतींनी भोर पंचायत समितीकडे टँकरच्या मागणीचा प्रस्ताव सादर केलाय. त्यापैकी 2 गावांचे टँकर मंजूर झाले असून लवकरच त्यांना टँकरनं पाणी पुरवठा केला जाईल. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी, शहापूर, कल्याण तालुक्यात सूर्य आग ओकतोय. उष्णतेनं घशाला कोरड पडत असल्यानं नागरिक उसाचा रस, सरबत, शीतपेयांच्या दुकानांकडे वळतायत. उन्हाळ्यात बाहेर पडताना योग्य काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. संभाजीनगरातील पैठण तालुक्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे पाण्याअभावी शेतकऱ्यांवर मोसंबीची बाग तोडण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी ही झाडं 9 वर्षांपासून जगवली, मात्र पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
जालन्यातील अंबडच्या शिरढोण गावात एका शेतकऱ्यानं मोसंबी बागेवर जेसीबी चालवून बाग जमीनदोस्त केली आहे. या गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यानं फळबागांना देण्यासाठी पाणी नाहीये आणि त्यामुळे मोसंबी बाग जमीनदोस्त केली असून जायकवाडीचं पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. पुण्याच्या शिरूरमधील करंदी परिसरात विजेचा लपंडाव सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना शेताला पाणी देण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. तर काही शेतकऱ्यांनी दिवसाला 10,000 रुपयांचा जनरेटर भाड्यानं घेऊन विद्युत पंप सुरू केलेत. महावितरणच्या तांत्रिक बिघाडामुळे शेतीला पाणी देता येत नसल्यानं उभी पिकं जळून चाललेली आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. जालन्यातील एका शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीबरोबरच शेळीपालनाचा व्यवसाय केला. या व्यवसायातून शेतकऱ्याला चांगला नफा मिळतोय. या शेतकऱ्याकडे एकूण 30 शेळ्या आहेत. तर या शेळ्यांपासून मिळणाऱ्या खतामुळे जमिनीचं पोत सुधारण्यासाठी अधिक मदत होते.